वडूज मैदानातील गट क्रमांक 3 सुटला आणि गट 3 मध्ये होता विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा डॉन. साईडला एक गाडी होती, चांगली पळाली, परंतु सुट्टा निकाल घेतलाय तेजाने. साईडला ब्लॅक टायगर होता, परंतु मित्रांनो, स्पीड बघू शकता, टॉप लेवलचा स्पीड. वडूजचं मैदान, एक बैल एक आदात असं मैदान चालू आहे आणि आज आपल्याला 3 ते 4 मैदानात बघायला मिळणार आहेत आणि बाक्याडॉन आपल्याला कोरेगावच्या मैदानात पलताना दिसणार आहे आणि त्यांची अपडेट आपली इथे 100% येईल. परंतु तेजा डॉन आणि ब्लॅक टायगर यांचा स्पीड तुम्हाला कसा वाटला, नक्की कमेंट्स करून सांगा. विठ्ठल नाना बुतकर यांचं टॉपचं ड्रायव्हिंग. खूप अशा कमेंट्स आलत्या की विठ्ठल नाना नक्की कोणत्या मैदानात आहेत, तर विठ्ठल नाना हे वडूज मैदानात आहेत आणि गट क्रमांक 3 मधून तेजा डॉन गटपास सुद्धा झालाय. आणि आज आपल्याला एक दुःखद घटना माहीत झाली, ती म्हणजेच बैलगाडी क्षेत्रातील देव मोठा लक्षा याचं मात्र दुःखद निधन झालंय. सर्व बैलगाडा प्रेमींकडून भावपूर्ण श्रद्धांजली.